अजित पवारांना कुत्र पण भीत नाही, दादा बीडचे पालकमंत्री झाल्यापासून भ्रष्टाचार वाढलाय अशी टीका अंबादास दानवेंनी केली आहे. बीडमध्ये आता कुणाची मस्ती चालणार नाही, कोणीही आका आला तरी त्याला जेलमध्ये टाकणार असा इशारा कालच बीडमध्ये अजित पवारांनी दिला होता. त्यावर दानवेंनीही प्रतिक्रिया दिली आहे.
पत्रं शिवाय परमस्तु बिल्वपत्रं समर्पयामि.
तरी त्याला शासन केल्याशिवाय आम्ही गप्प बसणार नाही. अजिबात कुणाचे लाड केले जाणार नाही. कुणी आका असू नाही तर फाका असू, आम्हाला काही घेणं देणं नाही. मी डिपार्टमेंटला सांगितलंय, पोलिसांना, एसपीला सांगितलंय, एखादा एकदा चुकला, दोनदा चुकला, तीनदा चुकला, त्याच्यावर केसेस करा, FIR करा, परंतु चौथ्यांदा चुकला तर त्याला मकोका लावा आणि आतमध्ये जाऊ द्या. चक्की पिसिंग अँड पिसिंग अँड पिसिंग, मर तिकडं घाल तू.
बिलकुल घेणार नाही धनंजय मुंडेंना, काही जरी झालं तरी. 6 महिने झाले पालकमंत्री झाले, कुत्र पण त्यांचं ऐकत नाही. उलट भ्रष्टाचार जास्त फोफावलेला आहे तिथं. नुसते अजितदादा घोषणा करतात, मी यू करून आणि त्यू करेल, काही करत नाही. की आता अधिकाऱ्यांची मस्ती जास्त वाढलेली आहे, कारण अजितदादाशी कोणाचा संपर्क होत नाही लोकांचा संपर्क, त्याच्यामुळे अधिकारी आता तर इतके मस्ताडलेले बीडमध्ये, अशा प्रकारची स्थिती आत्ता निर्माण झाली. त्यामुळे अजितदादा जाण्याने काही फरक पडलेला नाही, उलट अनागोंदी बीडची वाढलेली.
आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.